Twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशातील सामाजिक सलोखा जपण्याचा निर्धार. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा सामाजिक सलोखा जपण्याचा निर्धार शाहू सलोखा मंचतर्फे करण्यात आला. नर्सरी बागेतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीवर ज्येष्ठांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. निमंत्रक मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या कृतीतून संस्थान काळात समाजासमाजात एकोपा करण्याचे काम केल्याने सामाजिक समतेचे नगरी म्हणून कोल्हापूर शहराला देशात महत्त्वाचे स्थान आहे. यावेळी सहनिमंत्रक बबनराव रानगे, व्यंकप्पा भोसले, डी जी भास्कर, बाळासाहेब भोसले, अशोक भंडारे, चंद्रकांत पाटील, कादर मलबारी, अशोक माळी, भाऊसाहेब काळे, आनंद माळुंकर, सुशील कोल्हटकर, चंद्रकांत कांडेकरी, दिलीप सावंत, दिलीप देसाई, प्रेमानंद मौर्य, सदानंद दिघे, शिवराज गायकवाड, रघुनाथ भंडारे, गणपतराव बागडी, सोमनाथ घोडेगाव, सुखदेव बुद्याळकर, दत्तात्रय वारके उपस्थित होते.